हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री Swami समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे Swami महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. फक्त माझी माणसं असं नाही, तर आपल्या घरामध्ये एकोपा, नातेवाईकांमध्ये एकोपा असणं गरजेचं आहे. प्रत्येक घरामध्ये बघा, एक व्यक्ती कमवणारी असू द्या, सगळे कमवत असू द्या, स्वतः तुम्ही कमवत असू द्या, पण पगार झाल्यानंतर काही गोष्टी करायच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी तुम्हाला हे सांगणार नाही ही सेवा करा ती सेवा करा, अगदी साधं आणि सोपं या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पण तुम्ही या गोष्टी फॉलो करा, बघा 100% घरामध्ये भरभराट होताना तुम्हाला दिसून येईल. घरामध्ये सुख समृद्धी या गोष्टी होताना दिसतील. कारण ज्यावेळी आपल्याकडे पैसा असतो त्यावेळेला प्रत्येकजण आपला असतो आणि पैसा नसतो तेव्हा आपली माणसंसुद्धा दूर जातात, हेही तितकंच खरं आहे. तर प्रत्येक महिन्याला जेव्हा तुमच्या घरामध्ये पगार होतो तेव्हा पगार झाल्यानंतर त्याच दिवशी किंवा पुढील 3 दिवसामध्ये, म्हणजे आज उद्या परवा या 3 दिवसामध्ये तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर त्यातले तुमचा कितीही पगार होत असेल पण त्यातले 1000 रुपये का होईना तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे. आता सध्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये पगार जमा होतो, तर त्यातले 1000 रुपये का होईना तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत, म्हणजे ATMमधून काढून तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत. मिस्टरांना तुमच्या टाईम नाही, तुम्ही स्वतः काढलात तरीही चालेल, तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुम्ही स्वतः काढून आणलात तरीही चालेल. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला, म्हणजे जेव्हा माता लक्ष्मी घरी येण्याचा वेळ असतो, म्हणजे 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्हाला देवासमोर तुळशीसमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती करायची आहे, संपूर्ण घरामध्ये घंटानाद करून घ्यायचा आहे आणि धूप लावायचा आहे. जे पैसे आपण आणलेले आहेत ते पैसे तुम्हाला देवासमोर ठेवायचे आहेत. आता असंच न ठेवता एक तामान घ्यायचा आहे, त्यात थोडे अक्षता ठेवून ते पैसे त्यावर ठेवायचे आहेत आणि हळद कुंकू अक्षता फूल वाहून अशी पूजा करून घ्यायची आहेत आणि रात्रभर ते पैसे तिथेच ठेवायचे आहेत. आता हे पैसे ठेवल्यानंतर ज्या सेवा आहेत त्या तुम्ही नेहमी ज्या तुम्ही सेवा करता त्याच तुम्हाला करायच्या आहेत, याच्यामध्ये काहीही वेगळी सेवा करायची नाही आहे. आता जिथे नेहमी विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसुक्तमचं पठण होतं, व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही पठण करत असाल, महालक्ष्मी अष्टकचं पठण करत असाल, तर तुम्हाला या दिवशी हे पैसे ठेवल्यानंतरला पूजा झाल्यानंतरला तुम्हाला या सगळ्यांचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला उच्चार सोपे जात असतील तर तुम्ही श्रीसुक्तमचं 16 वेळा, व्यंकटेश स्तोत्राचं 21 वेळा तुम्ही असं पठण करू शकता. आता तुम्ही हे सगळं तुम्ही एक एक वेळा केलात तरीही चालेल.
कारण माता लक्ष्मीची सेवा करण्यासोबतच तुम्हाला विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे आणि यासाठी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. कारण जिथे विष्णूंचा वास असतो, ज्या घरी विष्णूंचा वास असतो तिथून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, जिथे विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी स्थिर होतेच. म्हणून माता लक्ष्मीची सेवा करताना सुद्धा तुम्हाला विष्णूंची सेवा करायची आहे. यासाठी तुम्हाला श्री सुक्तम, व्यंकट स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे. तुम्हाला उच्चार जर कठीण जात असतील तर सगळं तुम्ही एक एक वेळा वाचलात तरीही चालेल किंवा तुम्हाला शक्य झालं 3 वेळा वाचलात तरीही चालेल. आता ते झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर हे जे पैसे आहेत ते उचलून लॉकरमध्ये ठेवायचे आहेत. आता बऱ्याच जणांकडे लॉकर नसतो, म्हणजे सामान्य माणसांकडे लॉकर वगैरे असं काही नसतं. बऱ्याच जणांकडे असं असतं की एखादा डबा, एखादा स्टीलचा मोठा डबा असतो जो पहिल्यापासून आपल्या घरामध्ये असतो, असा काही डबा असतो किंवा काहींकडे लाकडी पेटी असते, ते तुम्ही घेतलात तर त्याच्यामध्ये तुम्ही नेहमी पैसे सेव्ह करत असाल, म्हणजे घर खर्च झाल्यानंतर जे उरलेले पैसे बरेच जण डब्यामध्ये वगैरे असं ठेवून द्या, अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही ते पैसे ठेवू शकता. मग पण जिथे तुम्ही सोनं ठेवता, जिथे तुम्ही महिन्याचा जे बॅलन्स असतो ते तुम्ही बॅलन्स करून ठेवता, तिथे तुम्ही हे पैसे ठेवून द्यायचे आहेत. तर तुमच्याकडे लॉकर असेल, जर तुमच्याकडे व्यवस्थित काही लॉकर असेल तर त्या लॉकरमध्ये ठेवला तरीही चालेल. पण हे पैसे अशा ठिकाणी ठेवायचे आहेत जिथे आपण सेव्हिंग जमा करत असतो, त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचे आहे. आता हे पैसे जर तुम्हाला इमर्जन्सीला खर्च करायचे असतील तर तुम्ही खर्च करू शकता किंवा इमर्जन्सी आलीच तर तुमच्याकडून खर्च झाले तरीही चालेल. पण जर तुम्हाला महिन्याभरात ह्या पैशाची गरज लागली नाही तर ते पैसे तुम्हाला तसेच ठेवायचे आहेत आणि पुढच्या महिन्यामध्ये जेव्हा तुमचा पगार होईल त्यावेळीसुद्धा सेम प्रोसेस करायची आहे. तुम्हाला कितीही म्हणजे तुम्ही 1000, 500, 2000 जे काही तुम्ही काढून आणाल त्यातले तुम्ही पुन्हा ती सेम अगदी पूजा करायची आहे आणि ते पैसे तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि जे आपण ह्या महिन्यामध्ये पैसे ठेवलेले आहेत ते तुम्ही खर्चाला वापरू शकता. आता याच्यामुळे काय होतं की तुम्ही तुमच्या घरामध्ये पैसे स्थिर ठेवत आहात, म्हणजेच तुमच्या घरामध्ये तुम्ही माता लक्ष्मी स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करत आहात. यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीही काढता पाय घेणार नाही. आता आपली जी काही कुलदेवी आहे, कुलदैवत आहे, त्याचा जर वार आपल्याला माहीत असेल त्या वारीसुद्धा पगार झाल्यानंतर तुम्ही आठवड्यातून प्रत्येक वारी, उदाहरणार्थ शुक्रवार जर तुमच्या कुलदेवीचा वार असेल तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी, महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी यथाशक्ती तुम्हाला जे काही शक्य होईल 5, 10, 50, 100, 500 तुम्हाला जे काही शक्य होईल ते एका डब्यामध्ये वेगळे काढून ठेवायचे आहेत किंवा तुमचा पगार झाल्यानंतर महिन्यामध्ये एकदा तुम्ही काढलात तरीही चालेल, पण कुलदेवीच्या नावाने एक वेगळा डबा तयार करायचा आहे केलात. आता हे तुम्ही एका डब्यामध्ये संपूर्ण वर्षभर तुम्ही जमा केलात. आता काय करायचं आहे, वर्षातून एकदा तुम्ही मान सन्मान करण्यासाठी कुलदेवीच्या दर्शनाला जेव्हा जाता ते तुम्ही गुप्तदान करायचे आहेत. आता किती झालेत बघूया, किती जमा झालेत हे बघूया, हे अजिबात मोजायचे नाहीत. तसंच डबा उचलून घेऊन जायचा आहे आणि तो गुप्तदान करायचा आहे. याच्यामुळे काय होतं, आता हे केल्यानंतर तुम्ही म्हणाल याने काय होईल, तर याने काय होतं, तर याने आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर करत आहोत. आता या गोष्टीमुळे काय होतं, तर या गोष्टीमुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीही कोणासमोर हात पसरण्याची गरज लागत नाही. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं, पगार झाला की बरेच म्हणजे पुढचे 15 दिवस चांगले जातात, पण जे एंडिंगचे दिवस असतात, जे मंथ एंडिंगचे दिवस असतात खूप कठीण जातात. म्हणजे हातातला सगळा पैसा संपून जातो. मंथ एंडिंगला कोणाकडे तरी मैत्रिणीकडे, मित्राकडे आपल्याला थोडेसे पैसे घेऊन मागावे लागतात. पुढच्या नेक्स्ट मंथमध्ये आपण ते परत करतो, पुढच्या नेक्स्ट मंथमध्ये पुन्हा आपल्याला तीच चणचण भासते. म्हणून हा एक उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की यामुळे फरक जाणवेल आणि यामुळे तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरावे लागणार नाही, कोणाकडून उधार उसने पैसे घेण्याची गरजही भासणार नाही आणि आपल्या घरामध्ये आपण लक्ष्मीसुद्धा यामुळे स्थिर करत आहोत याचा असा अर्थ होतो. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत मी शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.